पुढची बातमी बघूयात. घरगुती बांधकामातून निर्माण झालेला राडारोडा वाहून नेण्यासाठी मुंबई महापालिकेने डेब्रीज ऑन कॉल सेवा कार्यान्वित केली आहे. माय बीएमसी मोबाईल ॲपच्या माध्यमातून लवकरच ऑनलाईन पर्याय सुरू करण्यात येणार आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठा असा हा प्रकल्प आहे. विशेष म्हणजे या प्रकल्पात 500 किलोग्रॅमपर्यंतची डेब्रीज संकलन सेवा विनामूल्य पुरवण्यात येणार आहे. रस्त्याच्या कडेला व इतरत्र टाकून देण्यात येणाऱ्या अनधिकृत डेब्रीजचे प्रकार रोखता यावेत यासाठी हा प्रकल्प सुरू करण्यात आला आहे.
बृहन्मुंबई महानगरपालिकाची एक नवीन मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. घरात काम चालू असलेला कन्स्ट्रक्शनचा काम असो, मग ते रॅबिट जे साठलेला असतो त्या रेबिटला गोळा करायचा काम आता महानगरपालिकातर्फे करण्यात येत आहे. थेट तुम्ही जर घरात काम करत असाल तर ते घरातून काम केलेलं जे रॅबिट असतो तर तुम्ही इथे तिथे फेकू नये यासाठी हे मोहीम आता महानगरपालिकेतून राबवण्यात येत आहे, ज्यामध्ये महानगरपालिका थेट तुमच्या घरातून ते रेबिट उचलणार आहे. तुम्ही फक्त एक कॉल करा आणि महानगरपालिका तुमच्या दारात येऊन ते रॅबिट उचलण्याचं काम हे करणार आहे. 500 किलोपर्यंत हे रॅबिट मोफत उचलण्यात येणार आहे महानगरपालिकातर्फे. मात्र महानगरपालिका 500 किलोचा वरती असेल कचरा जे आहे ते महानगरपालिका त्याच्यावर शुल्क आकारणार आहे. जे कचरा आहे ते महानगरपालिका वेगळा करून त्यात उरलेला जे रेती असो मग कॉन्क्रिटीकरण हे विकास कामासाठी देखील विकण्यात येणार आहे. कॅमेरा पर्सन कविता सह पी मल्लिकार्जुन, pudhari news, Mumbai.